एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. साठ किलोमीटर प्रवास केल्यानंतर एका बसला अपघात झाला, त्यामुळे पुढील प्रवास तिने मूळच्या वेगाच्या दोनशे तीन पट वेगाने पूर्ण केला. त्यावेळी तिला निश्चित ठिकाणी पोहोचण्यास चाळीस मिनिटे उशीर झाला. जर तो अपघात अजून तीस किलोमीटर पुढे गेल्यावर झाला असता तर फक्त वीस मिनिटे उशीर झाला असता. तर बसचा अपघात होण्यापूर्वीचा मूळचा ताशी वेग किती असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, अशा प्रकारच्या गणितामध्ये खूप जास्त कन्सेप्ट आहेत, तर एक एक गोष्ट तुम्हाला मी एकदम शांततेने आणि डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि व्यवस्थितरित्या नक्की बघा. बघा, एक बस आहे, समजा इथे कुठेतरी पॉईंट आहे सुरुवातीचा, सुरुवातीचा इथून कुठून तरी पॉईंट आहे ए असं समजूया. हा ई ए पॉईंटवरनं बी पॉईंटला जायला निघाली, हे डिस्टन्स फिक्स होतं. पण हिचं काय झालं, इथून इथपर्यंत कुठेतरी आली साठ किलोमीटर अंतरावरती, ठीक आहे, साठ किलोमीटर एवढं अंतर गेली. त्याच्यानंतर काय झालं, तिचा अपघात झाला आणि एवढं जे अंतर आहे उरलेलं, हे जे अंतर होतं तिने किती वेगाने गेली, तर दोनशे तीन पट वेगाने गेली. ठीक आहे, तिने वेग किती वापरला, दोनशे तीन पट. आता वेग मेन कन्सेप्ट आहे की विद्यार्थ्यांना हेच समजत नाही की वेग दोनशे तीन पट झाला म्हणजे काय. ह्याचा अर्थ काय होतो की सुरुवातीला तिचा वेग किती होता, तीन होता, आता तो दोन झालेला आहे. म्हणजे आधी जर समजा तीस किलोमीटर प्रति तासान जात असेल तर ती आता वीस किलोमीटर प्रति तासान जात आहे. कोणत्याही तीनला कितीने गुणा किंवा दोनला कितीने गुणा चालेल, किंवा इथे पाचने गुणलं इथे पाचने गुणलं की आधी पंधरा किलोमीटर प्रति तासान जात होती तर आता ती कितीने जात आहे, दोन दहा किलोमीटर प्रति तासान जात आहे. आणि त्याचं ते गुणाकार गुणोत्तर म्हणू शकता किंवा त्यांची ती पट म्हणू शकता तुम्ही, की आधी जे वेग होता, आधीचा जो वेग आहे तो तीन होता, आता जो अपघात झाला आहे त्याच्यामुळे त्याचा वेग कसा झाला आहे, कमी झाला आहे. मग मी इथे लिहितो वेग सुरुवातीचा आणि नंतर, ठीक आहे, अपघात नंतर, ठीक आहे, नंतर किती आहे सुरुवातीला तीन, आता किती झाला आहे दोन. आता एक दुसरा एक कन्सेप्ट असा की वेग आणि वेळ, वेग आणि वेळ, बघा दोन्ही वेगवेगळे शब्द आहेत, वेग आणि वेळ यांचं जे नेहमी रिलेशनशिप असतं, म्हणजे वेग वाढला, वेग जर वाढवला तर वेळ कमी होतो, वेग जर कमी केला तर वेळ जास्त लागतो किंवा उशीर होतो असं समजा. तर ह्याच्यावरनं एक गोष्ट आहे की यांचं जे गुणोत्तर असतं किंवा संबंध जो आहे ते व्यस्त असतं नेहमी. व्यस्त व्यस्त म्हणजे इन्व्हर्स रिलेशन असतं. म्हणजेच काय, जर वेग तीन असेल तर इकडे वेळ जो लागणार आहे इथं तीनाच दोन आहे असं समजा, नंतर ठीक आहे, त्याच्यानंतर काय होणार आहे, वेळ जो आहे तो इथला भाग मी इथे लिहितो की त्याला दोन भाग लागत असेल तर इकडे तीन लिहितो. हे उल-, नेहमी उलटं असतं, यांचं जे गुणोत्तर जो रेशो असतो हा नेहमी उलटा असतो. म्हणजे पहिले जर त्याने वेग तीन पकडला असेल तर त्याला नंतरचा वेग जो आहे तो दोन आहे, तर यांचा वेळेचं जे गुणोत्तर आहे ते इन्व्हर्स होतं. म्हणजे इथे समजा दहा मिनिट लागत असतील, सॉरी इथे तीस मिनिट लागत असतील तर इकडे वीस मिनिटं लागतील.
समजा इथे पंधरा मिनिट लागत असतील किंवा इथे सहा मिनिट लागत असतील तर इथे चार मिनिट लागत होते. सुरुवातीला किती मिनिटं लागत होते? चार मिनिट लागत होते. हा कन्सेप्ट आहे त्याच्या मागचा. ठीक आहे. <clears throat> आता एक गोष्ट तर कळाली, काय? वेग आणि वेळ हे काय असतं? नेहमी व्यस्त प्रमाणात असतं. सुरुवातीला तीन होतं, दोन होता, मग वेळ दोन होती तर आता तीन झालेली आहे. म्हणजे काय, आता आपल्याला घेणं देणं इथे आहे, कारण की पुढचं जे सेंटेन्स आहे त्यामुळे तिच्या वेगा त्यामुळे तिला निश्चित ठिकाणी पोहोचण्यास चाळीस मिनिटे उशीर झाला. आता बघा, मी काय म्हटलं की सुरुवातीला ती दोन एकक काहीतरी वेळ असेल की दोन ह्याच्यामध्ये पोहोचते, पण आता तिला तीन वेळ लागत आहे. म्हणजे समजा आधी दोन तासात पोहोचत होती, आता तिला तीन तास लागत आहे. पण यांनी काय दिलं मग त्याच्यामुळे आता जर मी असं समजलं, हे तासात पकडलं दोन तास आणि तीन तास, तर ह्याला ॲक्च्युअलमध्ये किती फरक पडत आहे? तर तुम्ही म्हणाल की एक तास फरक पडत आहे, म्हणजे एक तास उशिरा जात आहे. पण इथे एक एकक बरोबर काय दिलेलं आहे? चाळीस मिनिटे दिलेले आहे, चाळीस मिनिटे दिलेले आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता की आधी तिला किती वेळ लागणार होता, आधी तिला किती वेळ लागणार आहे? एक एकक बरोबर चाळीस, तर दोन एकक बरोबर किती? तर दोन एकक इथे तिरकस गुणाकार केला तरी चालेल, किंवा एक एकक बरोबर चाळीस, तर इथे चाळीसने गुणा किती लागेल त्याला? ऐंशी मिनिटं लागणार आहे. म्हणजे तुम्ही काय म्हणा की हा जो ॲक्सिडेंट नसता झाला, ॲक्सिडेंट नसता झाला आणि एवढ्या अंतरामध्ये त्याने किती वेळात हे अंतर कापलं असतं, तर तुम्ही म्हणाल की ऐंशी मिनिटात हे अंतर पार झालं असतं. जे काही अंतर आहे आपल्याला माहिती नाही आहे, ठीक आहे, एवढं मिनटं त्याला लागले असते. पण नंतर काय होतं बघा, पुढे काय दिलेलं आहे, पुढे काय दिलेलं आहे, पुढे दिलेलं आहे की तो अपघात अजून तीस किलोमीटर पुढे झाला आहे. म्हणजे आता ए आणि बी हा पॉईंट पकडा, इथे कुठेतरी पी पॉईंटवरती ॲक्सिडेंट झाला असं समजूया. मग आता काय झालं की ए वरनं जी बस आहे ती निघाली आहे, ती साठ किलोमीटर पी वरती तर गेली, पण इथे तिचा ॲक्सिडेंट झाला का? मुळीच नाही. मग अजून अजून पुढे म्हणजे ज्याच्या पुढे म्हणजे समजा क्यू वरती झाला, मग आधी साठ किलोमीटर गेली, आता किती किलोमीटर गेली? साठ किलोमीटर प्लस तीस किलोमीटर, म्हणजे आता किती अंतर पार केलं तिने? तीस किलोमीटर. मग आता तिला बीला पोहोचण्यासाठी किती वेळ लागला बघा, एवढं अंतर किती उरलं असणार आहे आपल्याला माहिती नाही, हे अंतर किती आहे, पण एवढं तर माहिती आहे की तिचा अपघात अजून तीस किलोमीटर म्हणजे इथून पुढे तीस किलोमीटर झाला असता तर तिला वीस मिनटं उशिरा झाला असते. मग परत दोन वेग जो आहे अपघातानंतर वेग जो आहे तो दोनास तीन होत आहे किंवा सॉरी तीनास दोन होत आहे. आधीचा वेग तीन होता म्हणजे जास्त वेग होता, अपघात झाल्यामुळे कमी वेग झालेला आहे, त्याच्यामुळे वेळ वेळ हा तीनास सॉरी दोनास दोनास तीन लागणार आहे. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की ह्याच्यामध्ये एक तास एक किंवा एक एक <clears throat> उशिरा जाणार आहे, पण इथे काय दिलं, एक एक नसून वीस मिनटं उशिरा होत आहे, वीस मिनिट उशिरा होत आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता की त्याला ॲक्च्युली इथून इथपर्यंत जायला जर ॲक्सिडेंट नसता झाला तर ह्याला किती वेळ लागला असता, गुणीला वीस करा, म्हणजे इथून चाळीस मिनटं त्याला अजून लागले असते. ठीक आहे, नॉर्मल केसमध्ये त्याला चाळीस मिनटं लागले असते. कुठून, इथून इथपर्यंत जायला. बघा ह्या इथून इथपर्यंत, आता समजा मी हा जर इथून समजा हे जे अंतर आहे, हे जे अंतर आहे तीस किलोमीटरचा आणि इथलं चाळीस मिनटाचं अंतर आहे, तर मला एक गोष्ट कळते की सुरुवातीला जर माझा ॲक्सिडेंट नसता झाला पीपासनं बीपर्यंत, पीपासनं बीपर्यंत मी फक्त ऐंशी मिनटात गेलो असतो. आणि इत ह्याही कंडिशनमध्ये जर माझा ॲक्सिडेंट नसता झाला, जर माझा ॲक्सिडेंट नसता झाला तर मी हे तीस किलोमीटर अंतर प्लस हे चाळीस मिनटं किती असणार आहे बघा. माझं जर इथे पण ॲक्सिडेंट नसता झाला, समजा क्यूला पण ॲक्सिडेंट नसता झाला तर मी चाळीस मिनटात पोहोचलो असतो. मग मी इथे किती वेळ वाच, म्हणजे मी एवढ्या वेळासाठी किती वेळ घेतला असणार आहे तीस किलोमीटरसाठी. नॉर्मल कंडिशनमध्ये विदाऊट ॲक्सिडेंट हे चाळीस मिनटं घेत आहे. नॉर्मल कंडिशन विदाऊट ॲक्सिडेंटमध्ये हा ऐंशी मिनटं घेत आहे, म्हणजे एवढं इथपर्यंत patch without accident, without accident, without ॲक्सिडेंटचा time आहे हा, विदाऊट ॲक्सिडेंटचा हा टाईम आहे. मग ह्याच्यावरून एक गोष्ट क्लिअर होती की इथून इथपर्यंत त्याला विदाऊट ॲक्सिडेंट चाळीस मिनटं लागतात, म्हणजे ह्या पॅचमध्ये त्यालासुद्धा किती मिनटं लागले असणार आहे, एकूण ऐंशी, चाळीस प्लस चाळीस, म्हणजे इथे पण किती मिनटं लागणार होते त्याला, चाळीस मिनटंच लागणार होते. कारण काय आहे, हा विदाऊट ॲक्सिडेंट ऐंशी मिनटं घेतोय, इथून इथपर्यंत चाळीस मिनिट आणि इथून इथपर्यंत विदाऊट ॲक्सिडेंट. बघा मी परत एकदा सांगतोय, इथून पण बिना ॲक्सिडेंटचा इथपर्यंत गेला असेल आणि इथून पण इथपर्यंत गेला असेल, चाळीस मिनिटे प्लस चाळीस मिनटं, एकूण ऐंशी मिनिटाचा फरक राह हे झाला असता. मग तुम्हाला एक गोष्ट तर क्लिअर क्लिअर झाली की चाळीस मिनिटात विदाऊट ॲक्सिडेंट, बिना अपघात होता, बिना अपघात होता ह्याची स्पीड आहे, सॉरी चाळीस मिनिटात हा किती अंतर जातोय तर तीस किलोमीटर एवढं अंतर जातोय. चाळीस मिनिटात तीस किलोमीटर अंतर जातोय. मग त्याचा वेग किती असणार आहे, वेग बरोबर काय असतं, अंतर भागीला वेळ. अंतर तर आपल्याला भेटलं आहे विदाऊट ॲक्सिडेंट तीस किलोमीटर गेला आहे आणि विदाऊट ॲक्सिडेंट त्याला वेळ किती लागला असता, चाळीस मिनटं लागला असता. आता हा किलोमीटरमध्ये आहे, इथे मिनटात आहे, मग ह्याला तासात बदलण्यासाठी चाळीसला साठने भागू, म्हणजे वरच्या साईडला साठने गुणू. हा शून्य हा शून्य कटला, चार एक चार, पंधरा, पंधरा चौक साठ, पंधरा त्रिक पंचेचाळीस. म्हणजेच हा वेग जो विचारला असता तर वेग विचारलेला आहे की बसला अपघात होण्यापूर्वी त्याचा वेग किती आहे, तर पंचेचाळीस किलोमीटर. जर ह्याच्यामध्ये समजा तुम्हाला विचारलं असतं काय, तुम्हाला विचारलं असतं की तुम्हाला विचारलं असतं की सुरुवातीपासून शेवटपर्यंतचं अंतर किती. बघा, एक तर गोष्ट क्लिअर झाली, इथून इथपर्यंत साठ किलोमीटर आहे, इथून इथपर्यंत तीस किलोमीटर आहे, जे की चाळीस मिनिटात पार करणार आहे. आता हे विदाऊट ॲक्सिडेंट परत इथून इथपर्यंत चाळीस मिनिटात जाणार आहे. मग इथे चाळीस मिनिटात जर तीस किलोमीटर जात आहे तर ह्या चाळीस मिनिटात पण तीस किलोमीटर एवढंच अंतर पार करणार आहे. म्हणजे एकूण अंतर किती? तीस किलोमीटर प्लस तीस किलोमीटर प्लस साठ किलोमीटर, एकूण अंतर किती झालं? एकशे वीस किलोमीटर एवढा त्याचा ट्रॅक असणार आहे, एवढा त्याचा काय म्हणता येईल त्याचा लांबी असणार आहे जिथे कुठे तो जाणार होता त्या दोन डेस्टिनेशनच्या मध्ये. ठीक आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे बघा, हा क्यू आर कोड स्कॅन करा, तुम्ही मला बिंदास तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत, ज्याच्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज मी इथे अवेलेबल करून देत आहे. सिंगल सिंगल गणितं तुमच्यासाठी फ्रीमध्ये अवेलेबल आहे, पण चॅप्टर वाईज व्हिडिओज तुम्हाला इथे घ्यायचं असेल तर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.